छत्रपती संभाजीनगर शहरात दिवसेंदिवस वाढत असलेल्या पार्किंग समस्येवर तोडगा काढण्यासाठी आणि वाहतूक व्यवस्था अधिक सुरळीत करण्यासाठी छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका आणि स्मार्ट सिटी यांच्या संयुक्त विद्यमाने स्मार्ट पार्किंग नावाचे अत्याधुनिक ॲप्लिकेशन लवकरच सुरू करण्यात येणार आहे, अशी माहिती महानगरपालिका प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे.
या प्रकल्पाचा मुख्य उद्देश महापालिकेला महसूल मिळवणे नसून शहरातील वाहतूक सुरळीत करणे, अपघातांवर नियंत्रण मिळवणे, वाहनांची आणि नागरिकांची सुरक्षा सुनिश्चित करणे हा आहे. स्मार्ट सिटी कार्यालयात मनपा आयुक्त तथा प्रशासक आणि स्मार्ट सिटीचे CEO जी श्रीकांत यांच्या अध्यक्षतेत आयोजित व्यापारी आणि उद्योजकांच्या CMIA मसिया छत्रपती संभाजीनगर फर्स्ट टीम ऑफ असोसिएशनच्या प्रतिनिधींसोबत प्राथमिक बैठकीत ही माहिती देण्यात आली. शहरात वाढत्या वाहन संख्येमुळे पार्किंगची समस्या गंभीर झाली आहे, ज्यामुळे दैनंदिन अपघात आणि इतर अनेक समस्या निर्माण होत आहे. यावर कायमस्वरूपी उपाय म्हणून स्मार्ट पार्किंग ॲप्लिकेशन महत्त्वपूर्ण ठरणार आहे. या ॲप्लिकेशनमुळे वाहन चालकांना उपलब्ध पार्किंग जागा शोधणे सोपं होईल, ज्यामुळे अनावश्यक फिरणे टाळता येईल आणि इंधनाची बचतही होईल. त्याचबरोबर व्यावसायिक मालमत्ता धारक यांच्या दुकानांसमोर पार्किंगची स्वतः व्यवस्था करू शकतील. नागरिकांना कोणत्याही ठिकाणी जाण्यापूर्वी पार्किंगची जागा ॲडव्हान्स बुक करण्याची सुविधाही या ॲप्लिकेशनद्वारे उपलब्ध होईल, ज्यामुळे वेळेची बचत होणार आहे.